घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
Madha Loksabha मतदारसंघात भाजपचे उमेदवार रणजितसिंह निंबाळकर यांच्या विरोधात शरद पवार कुणाला मैदानात उतरवणार याची मोठी उत्सुकता या मतदारसंघातील शरद पवार यांच्या पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्याबरोबरच या मतदारसंघातील सामान्य मतदारांनाही होती. जुलै 2023 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात फूट पडली. अजित पवार गट सत्तेत सामील होण्यासाठी शरद पवार यांच्यापासून वेगळा झाला. मात्र याच वेळी केंद्रात आणि राज्यात भाजप प्रणित सत्ता असूनही शरद पवार हाच विचार आणि शरद पवार हाच पक्ष अशी निष्ठा असलेले अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते तितक्याच आक्रमकपणे पक्षकार्य पुढे नेताना दिसून आले. माण तालुक्यातील Abhaysinh Jagtap हे असेच निष्ठावंत म्हणून गणल्या गेलेल्या कार्यकर्त्यांपैकी एक आहेत. Abhaysinh Jagtap यांचे सामाजिक कार्य आणि पक्षनिष्ठा लक्षात घेत त्यांच्यावर प्रदेश सरचिटणीस पदाची जबाबदारी सोपवण्यात आली आणि त्यांनी ती तितक्याच सक्षमपणे पार पाडली. Madha Loksabha मतदारसंघातून Abhaysinh Jagtap हे उमेदवारीसाठी आग्रही होते आणि शरद पवार आयात उमेदवार न देता निष्ठावंतांना न्याय देतील अशीच अपेक्षा त्यांचे समर्थक व्यक्त करत होते. Abhaysinh Jagtap यांनी म्हसवड येथे घेतलेल्या संवाद बैठकीत शरद पवार यांचे निकटवर्तीय प्रभाकर देशमुख, शशिकांत शिंदे यांच्यासह अभय जगताप यांचे हजारो समर्थक उपस्थित होते आणि निष्ठावंतालाच शरद पवार यांनी उमेदवारी द्यावी अशी मागणी केली होती. मात्र शरद पवार यांनी माढ्यातून मोहिते पाटील यांना पक्षात घेत उमेदवारीचा निर्णय घेतल्याने आता Abhaysinh Jagtap यांचे समर्थक मात्र संतप्त भावना व्यक्त करू लागलेत. साहेब, हाच का न्याय का निष्ठावंतांना असा सवाल उपस्थित करीत Abhaysinh Jagtap यांनी अपक्ष निवडणूक लढवावी असा निर्णय बैठकीत घेतला. या बैठकीनंतर अभय जगताप यांनी माध्यमांसोबत संवाद देखील साधला. Madha Loksabha मतदारसंघातून शरद पवारांनी आपल्या उमेदवारीबाबत निर्णय न घेतल्यास आम्ही अपक्ष निवडणूक लढवणार असा इशारा अभय जगताप यांनी दिलाय.